नमस्ते, जेनेसिस परिवारामध्ये आपलं स्वागत आहे. तर S S C C G L exam दोन हजार पंचवीस tier one quick revision batch. तर आजचा आपलं लेक्चर बारावा आहे आणि आज आपण टॉपिक पाहणार आहे ॲव्हरेज, महत्त्वाचा टॉपिक आहे. ओके, आता ॲव्हरेज हा जो टॉपिक आहे, ॲव्हरेज म्हटलं तरी तुमच्या लक्षात येईल का, अं, सगळ्यांची टोटल भागिले किती जणांची तुम्ही टोटल केली. ओके, that's it. हा बेसिक फॉर्म्युला आहे. म्हणजे समजा जर अं, मी अं, दहावीला आहे आणि मी अं, दहावीची एक्झाम दिली आणि मला दहावीला टेन सब्जेक्ट आहेत अं, किंवा सहा सब्जेक्ट असतात आपल्या दहावीला, तर ह्या सहा विषयांचे जर मार्कांची मी बेरीज केली तर सहा विषयांचे जे टोटल मार्क्स असणार आहे, म्हणजे मला जर ॲव्हरेज काढायचा असेल तर मी काय ठीक करणार आहे, इथं टोटल मार्क्स इथं डिवाइड काय करणार आहे मी सब्जेक्ट. म्हणजे मी इथं काय करणार आहे, पहिला सब्जेक्ट, दुसरा सब्जेक्ट, तिसरा सब्जेक्ट, चौथा सब्जेक्ट, पाचवा सब्जेक्ट आणि प्लस सहावा सब्जेक्ट, ह्या सहा सब्जेक्टची ॲडिशन करून मी डिवाइड किती करणार, सहा. ओके, ह्या एवढा बेसिक फॉर्म्युला कशाचा आहे, ॲव्हरेजचा आहे. तर या फॉर्म्युलेच्या आधारे आपल्याला हा टॉपिक काय करायचा आहे, सॉल्व्ह करायचा आहे. पण त्याच्यासोबतच आपल्याला अजूनही काही फॉर्म्युले लागणार आहेत, ते कोणते आहेत, तर पहा average of consecutive term numbers. Consecutive म्हणजे काय, एका मागोमागे येणार आहे. त्यानंतर आहे average of square n natural number, म्हणजे थोडक्यात काय, एकचा, दोनचा, तीनचा, एकचा स्क्वेअर, दोनचा, तीनचा, चारचा, असं दहापर्यंतच्या स्क्वेअरची जर तुम्हाला ॲडिशन करायची असेल तर तुम्ही काय करणार, तर तुम्ही हा फॉर्म्युला यूज करणार आहे. त्यानंतर <clears throat> average of cube first natural number, म्हणजे वनचा क्यूब, टूचा क्यूब, थ्रीचा क्यूब, फाईव्हचा क्यूब, असं करत करत समजा तुम्हाला विचारलं पंधरापर्यंतच्या क्यूबची ॲडिशन आणि त्याचा ॲव्हरेज काढा. ओके, तर आपण इथं कोणता टॉपिक पाहतोय, ॲव्हरेज. म्हणजे एवढ्याची जर ॲव्हरेज काढायचा ठरला तर काय करावं लागेल तुम्हाला, तर हा फॉर्म्युला तुम्हाला काय करावं लागेल त्या ठिकाणी यूज करावा लागेल. त्यानंतर पहा average of n multiple of any number. Okay, म्हणजे पाचशे दहा मल्टिपल, पाचशे तीन मल्टिपल, पाचशे सहा मल्टिपल यांचा ॲव्हरेज काढायचा असेल तर हे काही नंबर आहेत. एन म्हणजे काय, किती, म्हणजे पाचशे, समजा इथं जर तुम्हाला सांगितलं का पहिल्या बारा एन क्यूब संख्येची, म्हणजे जर तुम्ही इथं पाहिलं याच्यासाठी आपण एक्झाम्पल जर पाहिलं तर एकचा क्यूब, दोनचा क्यूब, थ्रीचा क्यूब, असं करत करत पंधरा पर्यंतचे जर क्यूब तुम्हाला सांगितले आणि याच्या पुढे क्वेश्चन मार्क लिहिला तर हा जो य पंधरा आहे ना, हा तुमचा कोण झाला एन. म्हणजे इथं तुम्ही काय लिहिणार पंधरा, पंधरा अधिक एक, त्याचा स्क्वेअर डिवाइड बाय फोर. ही जी व्हॅल्यू आहे ही तुम्हाला कशाचं उत्तर देणार आहे, ह्या सिक्वेन्सचं उत्तर देणार आहे. तसंच इथं स्क्वेअर आहे म्हणजे इथं स्क्वेअर करणार आहे. इथं मल्टिपल, आता मल्टिपल म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर काय, पाच एका पाच, दहा, पाच एक पंधरा, ओके, त्यानंतर वीस, हे काय झाले पाचशे मल्टिपल आहे. आणि यांचा जर ॲव्हरेज काढायचा असेल तर किती जणांची करताय, नंबर कोणाचा मल्टिपल आहे, एन, किती संख्या आहेत त्या, आणि डिवाइड बाय टू. तर या पद्धतीने तुम्हाला काय करायचे, हे फॉर्म्युले लक्षात ठेवायचे, कारण याच्यावर प्रश्न तुम्हाला विचारले गेलेले आहेत. ओके, त्यानंतर आहे <clears throat> average of first n natural number, पहिल्या शंभर संख्या आहेत त्यांचा ॲव्हरेज काढा, मग त्यासाठी तुम्हाला हा फॉर्म्युला यूज करायचा आहे. Average of first n even number, पहिल्या शंभर मधल्या फक्त इव्हन नंबर आहेत ना त्यांचा ॲव्हरेज काढा, मग ते नंबर किती असणार आहेत, तर एन म्हणजे किती असणार आहे, ते पन्नास असणार आहे, तर त्यांचा ॲव्हरेज तुम्हाला काढायचा आहे. Average of first odd number जर असतील तर फक्त एन लिहा. Average of first n odd number असतील, ओके, एक पासून तर साधारण एन पर्यंत, म्हणजे एक पासून दहा पर्यंतचे ऑड आहेत तर त्यांचा ॲव्हरेज काढायचा असेल तर हा फॉर्म्युला आहे. त्यानंतर एक पासून इव्हन नंबरचा जर ॲव्हरेज काढायचा असेल तर त्याचा हा फॉर्म्युला आहे आणि average of consecutive numbers first आणि लास्ट डिवाइड बाय टू. तर या पद्धतीने तुम्हाला काय करायचे, हे फॉर्म्युले काय करायचे, लर्न करायचे आहेत, पाठ करायचे आहेत. ओके, तर आपण आपल्या टॉपिकला सुरुवात करतोय. <clears throat> सोपा टॉपिक आहे, कमीत कमी वेळेत जास्ती मार्क मिळवून देणारा हा टॉपिक आहे. तर पहा, a class of thirty student, एका क्लासमध्ये थर्टी स्टुडंट आहेत, appear in a test, the average score, पहा average score of twelve student is sixty. Okay, म्हणजे बारा मुलांचा स्कोर किती आलेला आहे, सिक्स्टी आलेला आहे average, and that the rest is eighty. म्हणजे याचा अर्थ काय, उरलेली जी मुलं आहेत त्यांचा ॲव्हरेज स्कोर किती आलाय, एटी आलेला आहे. What is the average score of total class, म्हणजे हा जो क्लास आहे पूर्ण, आता क्लासमध्ये जर तुम्ही पाहिलं तर टोटल मुलं किती आहेत, तीस मुलं आहेत. ओके, म्हणजे आपल्याला टोटल ॲव्हरेज काढायचा आहे. टोटल ॲव्हरेज काय असणार आहे, डिवाइड बाय थर्टी होणार आहे, कारण क्लासमध्ये थर्टी स्टुडंट आहेत. आता वरती काय, सगळ्यांचे मार्क, आता लक्षात ठेवा, आता पहिल्या बारा जणांचे मार्कांचा ॲव्हरेज जर पाहिलं तो किती आहे, सिक्स्टी. म्हणजे या ठिकाणी मी काय केलं, ट्वेल्व इंटू सिक्स्टी. आता तुम्ही सर तुम्ही सिक्स्टी का केलं, आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला मला तीन विषयांचे मार्क काढायचे आहेत. आता ही कन्सेप्ट नीट समजून घ्या, कारण पहिल्या प्रश्नात मी थोडासा वेळ जास्त घेणार आहे, नंतर मात्र तुम्हाला हे क्वेश्चन सगळे जमणार आहेत. आता मी हे ट्वेल्व इंटू सिक्स्टी का सिक्स्टी का केलं, आता प्लस इथं जर तुम्ही पाहिलं तर रेस्ट उरलेल्यांचा किती आहे, ऐंशी टक्के, ऐंशी एव्हरेज आहे. म्हणजे उरले किती टोटल क्लासमध्ये तर तीस आहेत, त्यातले बारा गेले, राहिले किती इथं अठरा. म्हणजे आता ह्या अठराला मी कितीने मल्टिप्लाय करणार आहे, एटीने मल्टिप्लाय करणार आहे. मग सगळ्यात महत्त्वाचा विषय मी असं का केलं, ओके ठीक आहे. आता समजा एक वीस मार्काचा पेपर झालाय माझा, तीन पेपर झाले असे, आणि वीस पैकी समजा मला पहिल्या पेपरमध्ये दहा मार्क पडले, दुसऱ्या पेपरमध्ये पंधरा मार्क पडले आणि तिसऱ्या पेपरमध्ये मला परत समजा वीस पैकी वीस पडले. ओके, हे माझे काय तीन पेपरचे मार्क आहेत. ओके, आता मला तुम्ही विचारले का सर तुम्हाला साधारण ॲव्हरेज किती मार्क पडला, किती पडले, तर मी काय करणार, ह्या तीन विषयांची बेरीज करणार, डिवाइड बाय काय करणार मी थ्री करणार. म्हणजे आता जर तुम्ही इथं पाहिलं तर इथं किती आले पंचवीस, पंचवीस आणि वीस किती आले पंचेचाळीस, डिवाइड बाय किती आले तीन, इथं किती आले साधारण ॲव्हरेज किती आला पंधरा. म्हणजे जर तुम्ही नीट बारकाईने पाहिलं तर माझा जो ॲव्हरेज टोटल किती आला पंधरा. म्हणजे आता जर परत मी ही व्हॅल्यू रिसबस्टिट्यूट केली, इथं किती आहेत पंधरा. ओके, इथं काय टोटल टोटल मार्क्स आपण म्हणूया, आणि डिवाइड बाय किती आहे थ्री सब्जेक्ट आहेत. म्हणजे जेव्हा मी माझ्या ॲव्हरेजला टोटल नंबर ऑफ सब्जेक्टनी मल्टिप्लाय करतो तेव्हा मला काय मिळते टोटल मार्क्स. म्हणजे माझी नक्की बेरीज किती आहे. म्हणजे इथं जर पाहिलं तर ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन झालं तर ते किती येणार आहे फोर्टी फाय, आणि इथं माझे काय असणार आहे टोटल मार्क्स असणार आहे. म्हणजे मला जर टोटल मार्क्स काढायचे असतील, ओके, तर मला काय करावं लागणार आहे, माझ्या ॲव्हरेजला नंबर ऑफ म्हणजे तुम्ही किती जणांचा ॲव्हरेज काढताय त्या नंबरनी काय केलं पाहिजे, मला मल्टिप्लाय केलं पाहिजे. मग आता मी पण या ठिकाणी तेच केलं. आता मला ॲव्हरेज काढण्यासाठी टोटल वर्गाचा ॲव्हरेज काढायचा आहे. मग आता वर्गाचा टोटल ॲव्हरेज काढायचा असेल तर मला सगळ्या वर्गांचे टोटल मार्क्स माहित पाहिजे. मग त्यापैकी त्यांनी काय सांगितलंय, पहिल्या बारा जणांचे साठ आहेत ॲव्हरेज, म्हणजे त्या ॲव्हरेजला मी त्या बारा जणांनी काय केलं मल्टिप्लाय केलं. म्हणजे आता मला इथं काय मिळालं, त्या साठ जणांचे टोटल मार्क्स मिळाले.
सॉरी बारा जणांचे. आणि इथं जर पाहिलं तर अठरा जणांचा ॲव्हरेज किती आहे? ऐंशी. म्हणजे या ठिकाणी मला त्या अठरा जणांचे टोटल मार्क्स मिळाले. म्हणजे इथं बारा जणांचे टोटल मार्क्स आहेत, इथं अठरा जणांचे टोटल मार्क्स आहेत आणि टोटल तीस विद्यार्थी आहेत. आणि म्हणून मी या ठिकाणी काय करणार आहे, पहा इथं काय गेलं शून्य, बारा सात बहात्तर, सातशे वीस आले, इथं प्लस इथं झिरो आले, अठरा अठी चव्वेचाळीस आहे. ओके, एकशे चव्वेचाळीस, त्यानंतर इथं किती आले तीस. आता ह्या दोघांची बेरीज होईल. पहा इथं किती येणार आहे झिरो, चार आणि दोन सहा, त्यानंतर चार आणि सात किती अकरा. ओके, एक आला आणि इथं किती आले दोनशे, एक हजार दोनशे साठ आणि भागिले किती आहे तीस. इथं भागलं, इथं किती आले, किती आले तीन सात एकवीस आणि तीन दोन सहा, म्हणजे ॲव्हरेज किती आला पूर्ण वर्गाचा सेव्हन्टी टू. या पद्धतीने तुम्हाला ऑप्शन क्रमांक काय करायचा आहे तीनला टिक करायचं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. म्हणजे इथं समजून घ्या आपल्याला जो फॉर्म्युला आहे तो काय, average is equal to total marks number of subject. इथं काय असणार आहे नंबर. ओके, म्हणजे इथे या फॉर्म्युल्याचा जर तुम्ही व्यवस्थित वापर केला तर तुम्हाला इथं सगळं सॉल्व्ह करता येणार आहे. ॲव्हरेजला जर मी नंबर ऑफ सब्जेक्टनी किंवा काय आहे त्यांनी मल्टिप्लाय केलं तर मला टोटल मिळणार आहे, हे लक्षात ठेवत चला. ओके, बाकी सोपा क्वेश्चन आहे. ओके, ठीक आहे. पहा आता नेक्स्ट जाऊया आपण, the average of the square. पहा आला क्वेश्चन दोन हजार चोवीस लाच विचारला गेलेला आहे. The average of square of first forty eight natural number, पहिल्या अठ्ठेचाळीस नॅचरल नंबरचा काय काढायचा आहे तुम्हाला ॲव्हरेज काढायचा आहे. आणि मला वाटतं आताच आपण पाहिलं होतं म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं का फॉर्म्युले पाठ करा. काय करणार आहे average of first n natural number, पण इथं काय सांगितलंय स्क्वेअर. काय सांगितलंय स्क्वेअर, म्हणजे आपल्याला ॲव्हरेज स्क्वेअर ऑफ फर्स्ट, पहा average of square of first n natural number काय फॉर्म्युला आहे n plus one two n plus one upon six. हा फॉर्म्युला जर तुमचा पाठ असेल तरच तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर काय करता येणार आहे, काढता येणार आहे. म्हणजे तुम्हाला इथं फॉर्म्युला कोणता अप्लाय करायचा आहे आता n plus one. Okay, n plus one second bracket two n plus one divide by काय सिक्स. ओके, जर हा फॉर्म्युला तुमचा पाठ असेल तर एन म्हणजे किती आता त्यांनी सरळ सांगितलंय किती आहे फोर्टी एट, म्हणजे इथे काय करणार आहे फोर्टी एट प्लस वन, इथे काय होणार आहे two into forty eight plus upon किती आहे सिक्स, इथं किती आले फोर्टी नाईन इंटू, बरोबर आहे इंटू इथं किती आले ninety six, ninety six plus one ninety seven divide by किती आहे सिक्स. आणि मला वाटतं याच्या पुढचं उत्तर तुम्ही फाइंड आउट करू शकता, इथपर्यंत तुम्हाला आणून सोडलेले. ओके, म्हणजे याच्या पुढे तुम्ही काय करायचं ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करून सिक्सने काय करायचं त्याला डिव्हाइड करायचं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. हा क्वेश्चन घेण्यामागचं रिझन का या फॉर्म्युल्यावर प्रश्न विचारला गेलेला आहे, सो हे फॉर्म्युले काय करा लर्न करा, पाठ करा. ओके, आले लक्षात? ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्ही जर उत्तर काढलं तर काय ऑप्शन क्रमांक किती येणार आहे तुमचा चार येणार आहे. पहा चेक करा उत्तर बरोबर आहे का. ओके, ठीक आहे, जाऊया आपण <laughs> नेक्स्ट क्वेश्चनकडे. आता पहा या ठिकाणी काय दिलंय नेक्स्ट क्वेश्चन, The average score of batsman batsman in twenty matches, वीस मॅचमध्ये त्याचा ॲव्हरेज स्कोर किती आहे? पंधरा. जर वीस मॅचमध्ये त्याचा पंधरा, आपण पहा प्रश्न वाचायच्या आधीच आपण काय करूया, ट्वेंटी इंटू पंधरा जर मी केलं, त्याच्या ॲव्हरेजला नंबर ऑफ मॅचेसनी जर मी मल्टिप्लाय केलं, ॲव्हरेज किती आहे त्याचा? फिफ्टीन. आणि मॅचेस किती आहेत? ट्वेंटी. म्हणजे ट्वेंटी मॅचमधल्या त्याचे टोटल मार्क किती झाले, टोटल रन किती झाल्या? पंधरा दोन्ही तीस, तीनशे रन झाल्या. म्हणजे पंधरा मॅचमध्ये त्यांनी टोटल तीनशे रन केलेले आहे. Okay, and T twenty twenty five other matches is twenty four. म्हणजे उरलेल्या पंचवीस मॅचमध्ये त्याचा स्कोर किती आहे? उरलेल्या पंचवीस मॅचमध्ये त्याचा स्कोर किती आला? Twenty four. Okay, ठीक आहे. तर आता इथं जर तुम्ही पाहिलं तर काय येणार आहे? पंचवीस चौक शंभर, दहा आले, पंचवीस दोन्ही पन्नास आणि दहा साठ, सहाशे त्याचा स्कोर काय उरलेला average. Okay, find the average score all forty five matches. तर इथं पहिल्यांदा वीस मॅचेस, नंतर पंचवीस, म्हणजे टोटल मॅचेस किती झाल्या? Forty five. Okay, म्हणजे टोटल मॅच किती आहेत? Forty five. आणि टोटल इथं रन किती झाले त्याच्या? Nine hundred. आणि आपल्याला काय काढायचं आहे? टोटल ॲव्हरेज. म्हणजे काय होणार इथं? वन जा, इथं किती आले? टू जा, म्हणजे वीस. टोटल ॲव्हरेज किती त्याचा? ट्वेंटी. या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी टिक करायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर नंबर ऑफ मॅचेसला आपण काय केलं, ॲव्हरेजनी मल्टिप्लाय केलं, आपल्याला टोटल रन मिळाल्या. आलं लक्षात? म्हणजे फॉर एक्झाम्पल आता पहा, सचिन तेंडुलकर आहे, पहिल्या मॅचमध्ये त्यांनी शंभर रन केल्या, म्हणजे आता एकच मॅचमध्ये शंभर रन केल्या, म्हणजे त्याचा ॲव्हरेज किती? शंभर. पण आता दुसऱ्या मॅचला गेला तो, आता दुसऱ्या मॅचला तो शून्यावर आउट झाला. म्हणजे आता जर पहिल्या <clears throat> मॅचमध्ये त्यांनी शंभर आहे तर दुसऱ्या मॅचला शून्यावर आहे. आता तो मॅचेस किती खेळला? दोन. आणि आता त्याचा ॲव्हरेज किती होणार आहे? पन्नास होणार आहे. का? कारण पहिल्या मॅच म्हणजे टोटल मॅचेस दोन आणि शंभर रन आहेत, मग रनला तो काय करणार आहे? टूने डिवाइड करणार, म्हणजे एका पन्नास पन्नासचा काय झाला त्याचा ॲव्हरेज झाला. तर या पद्धतीने ॲव्हरेज काय केला जातो? काढला जातो. ओके, जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे. काय question? The average weight of ten students, okay, average of ten student increase by half K G when one of student weight fifty one K G is replace new student. म्हणजे काय सांगितलंय तुम्हाला का दहा विद्यार्थ्यांचं वेट केलेलं आहे आणि त्याच्यात एक वेट जो मुलगा आहे त्या वेटची ऍडिशन केली आणि त्याच्यात एक मुलगा आहे त्याचं वेट किती आहे? फिफ्टी वन आहे. त्याला जर मी रिप्लेस केला आणि त्याच्या जागी दुसरा जर येऊन बसला तर तुमचं जे ॲव्हरेज वेट होतं ते काय होतं? दहानी वाढतंय, सॉरी पॉईंट पाचने, म्हणजे हाफने वाढतंय. तर find the weight of new student. पहा, तर नवीन विद्यार्थ्याचं वेट किती आहे असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. म्हणजे आता सिम्पल एक क्वेश्चन आहे, क्वेश्चन नीट समजून घ्या, थोडासा ट्रिकी आणि थोडासा बाहेरचा आहे, बाहेरचा म्हणजे रेग्युलर जसे सिम्पल सिम्पल क्वेश्चन दिले तसा दिलेला नाही. आता टोटल जर तुम्ही पाहिलं तर टोटल दहा विद्यार्थी आहेत, बरोबर आहे, आणि त्या दहा विद्यार्थ्यांचा ॲव्हरेज तुम्हाला दिलाय का? नाही दिला, बरोबर. आपल्याला फक्त एकच मुलगा सांगितलं का एकावन्नचा रिप्लेस जर केला तर ॲव्हरेज पॉईंट पाचने वाढतो, हाफने वाढतो. ओके, मग आपण काय करूया, आता पहा मी काय करतो इथं, x plus fifty one upon ten is equal to y. मग तुम्ही म्हणाल हे काय लिहिलंय. आता पहा मी या ठिकाणी काय केलं, टोटल या ठिकाणी मी ॲव्हरेज काढला. कसा काढला ॲव्हरेज? पहा हा माझा ॲव्हरेज, ॲव्हरेज कोण आहे आता माझा? वाय. इथं जर तुम्ही पाहिलं तर मी दहा विद्यार्थी घेतलेत, म्हणजे हा एक्स कोण आहे माझा? Nine student.
म्हणजे नाईन स्टुडंटचं वेटला मी काय म्हणतोय? एक्स म्हणतोय. नऊ विद्यार्थी, एक पासून नऊ पर्यंत जेवढे काही विद्यार्थी आहेत त्या सगळ्यांच्या ऍडिशनला मी काय कन्सिडर केलं? एक्स कन्सिडर केलं. एक पासून म्हणजे विद्यार्थी किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ओके, याचं वेट किती आहे? Fifty one. आणि ह्या सगळ्यांच्या ऍडिशनला मी काय म्हणलं? एक्स. म्हणजे टोटल वेट किती झालं आता? X plus fifty one. आलं लक्षात? आता याला तुम्ही किती डिवाइड करणार? टेन ने, कारण दहा विद्यार्थी आहेत ना टोटल. मग दहा विद्यार्थ्यांचं ऍव्हरेज किती काढणार तुम्ही? तो काय मिळाला मला, काय मिळाला? तो वाय मिळाला. याचा अर्थ आता जर तुम्ही पाहिलं तर वायची व्हॅल्यू काय? X plus fifty one upon ten. काय डन? ओके, डाऊट काही? Okay, done. आता जर तुम्ही पाहिलं तर आता मी काय केलं, ह्या विद्यार्थ्याला रिप्लेस केलं, फिफ्टी वनला रिप्लेस केलं. नऊ नऊ विद्यार्थ्यांचं वेट सेमच राहणार आहे, म्हणजे काय एक्स तो आहे तोच आहे, बरोबर आहे. डिवाइडला दहा सेमच आहे. इथं कोणता स्टुडंट आला? न्यू. इथं न्यू स्टुडंट. तेव्हा तुमचा जो ऍव्हरेज आहे तो कितीने वाढला? पॉईंट पाचने वाढला. म्हणजे याचा अर्थ इथं काय झालं, जर तुम्ही इथं पाहिलं तर इथं काय झालं, वाय प्लस काय होणार आहे? पॉईंट पाच. काय डाऊट? पॉईंट पाचने ऍव्हरेज काय झाला? वाढला. आता ह्या पॉईंट पाचला जर मी इकडे रिप्लेस केलं तर तो काय म्हणून येणार? मायनस म्हणून येणार. म्हणजे आता जर तुम्ही इथं पाहिलं तर मी राईट काय करतोय, एक्स प्लस न्यू स्टुडंट, म्हणजे मी आता एन म्हणतोय त्याला, अपॉन किती आहे? टेन. इथं न्यू लिहितो म्हणजे लक्षात पण राहील. Minus zero point five is equal to कोण राहिला? वाय. आता जर तुम्ही हे पाहिलं, ही आपली फर्स्ट कंडिशन होती आणि ही आपली सेकंड कंडिशन होती. आता जर तुम्ही पाहिलं फर्स्ट आणि सेकंड वरनं जर वायच्या व्हॅल्यू ही पण आहे आणि वायची व्हॅल्यू ही पण आहे, याचा अर्थ ह्या दोन्ही व्हॅल्यू काय एकमेकाला मॅच आहेत. म्हणजे याचा अर्थ इथं जर मी पाहिलं तर काय होईल पहा, X plus fifty one, X plus fifty one upon किती आहे? टेन. याला इक्वल कोण गेला? इथं जर पाहिलं तर काय लिहितोय परत एकदा लक्षात येत असेल तर X plus X plus new student, okay, X plus new student upon plus five upon ten. आता तुम्ही मला सर इथं काय केलं तुम्ही, प्लस फाईव्ह का लिहिलं? इथं जर पाहिलं तर हा काय पॉईंट फाईव्ह आहे ना, याचा बेस कोण आहे? वन. म्हणजे इथं मी बेस सेम केला. बेस कसा सेम केला? वननी एक्स प्लस न्यूला मल्टिप्लाय केलं आहे तेच भेटणार आहे. आणि टेनने मी कोणाला मल्टिप्लाय केलं? पॉईंट फाईव्हला. टेनने मल्टिप्लाय केलं पाचाला. फक्त एक माझ्याकडनं चुकलं काय, इथं साईन कोणतं आहे? मायनस. इथं साईन कोणतं आहे? कारण इथं मायनस आहे ना, हे मायनस तसंच ठेवायचं. आलं लक्षात? आता दोघांचा बेस सेम जर असेल तर तो वन टाइम कट होणार आहे. ओके, म्हणजे इथं बेसला बेस काय झाला? कट झाला, कारण तो इकडे येऊन मल्टिप्लाय. दुसरी गोष्ट, इकडे एक्स आहे, हा एक्स इकडे येऊन काय होईल? मायनस. म्हणजे परत एक्सला एक्स पण कट झाला. मग राहिला कोण इकडं? Fifty one. Fifty one इकडे आहेत, तिकडनं कोणाला बोलून घेतलं? फाईव्हला, ते प्लस म्हणून आले. तिकडे कोण राहिला? New student. म्हणजेच याचा अर्थ त्याचाही वेट किती आलं? Fifty six. कोण आहे? New student. म्हणजे न्यू स्टुडंट जो भरला गेला त्याचं वेट किती आलं? फिफ्टी वन, फिफ्टी सिक्स आलं, म्हणजे छप्पन्न वेट आहे त्याचं. लक्षात घ्या कशी व्हॅल्यू काढली. आता हे काढण्याच्या काही बऱ्याच मेथड असतील, त्यापैकी ही मला वाटलं का सगळ्यात सोपी आहे म्हणून मी तुम्हाला ही या ठिकाणी काय केलेली आहे, एक्सप्लेन केलेली आहे. कारण आपल्याला इथं मीन पण म्हणजे ॲव्हरेज पण दिलेला नव्हता. ठीक आहे, जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन. आता पण नेक्स्ट क्वेश्चन काय दिलाय, the average of fif twelve number The average of twelve number is forty eight, म्हणजे बारा जणांचा ॲव्हरेज किती आहे? फोर्टी एट आहे असं आपल्याला सांगितलंय. The average of first five numbers is forty five, म्हणजे पहिल्या पाच जणांचा बारापैकी पहिले जे पाच आहेत त्यांचा ॲव्हरेज किती आहे? फोर्टी फाय. म्हणजे पाच गुणिले जर मी फोर्टी फाय केलं तर मला ह्या पाच जणांचे काय मिळाले? मार्क्स मिळाले असं आपण consider करू. The average of next four, आता पुढच्या चार जणांचा ॲव्हरेज किती आहे? प्लस पहा प्लस पुढचे चार किती येतो? फिफ्टी टू, म्हणजे पुढच्या चार जणांना मी कितीने मल्टिप्लाय केलं? फिफ्टी टू ने मल्टिप्लाय केलं. आता टोटल विद्यार्थी किती आहेत? बारा. अजून किती बाकी आहेत? पाच आणि चार नऊ झाले, अजून तीन विद्यार्थी बाकी आहेत. पहा, if the tenth number is ten less than eleven, म्हणजे दहावा जो नंबर आहे हा अकराव्यापेक्षा दहाने लहान आहे, लेस दॅन इलेव्हन, म्हणजे दहावा नंबर लहान आहे अकराव्यापेक्षा, and five is more than twelfth number, पाचने जास्त येतो बाराव्या नंबरपेक्षा, कोण? दहावा number. Then the average of eleventh and twelfth number, तर आपल्याला अकरावा आणि बाराव्या नंबरचं काय काढायचं आहे? ॲव्हरेज काढायचं आहे. आता या ठिकाणी जर प्रश्न नीट पाहिला तर tenth number is ten less than eleven, दहानी तो लहान आहे, and five more than twelfth number, पाच पेक्षा तो दहानी जास्त आहे, कोणता? दहावा नंबर. म्हणजे इथं दहावा नंबर, अकरावा नंबर आणि बारावा नंबर. ओके, आता आपण काय करू, दहाव्या नंबरलाच एक्स मानू. आता हा जो नंबर आहे हा अकराव्यापेक्षा दहाने लहान आहे, याचा अर्थ अकरावा त्याच्यापेक्षा दहानी काय झाला? मोठा झाला. पहा, आता तुम्ही म्हणू शकता का दहावा नंबर अकराव्यापेक्षा दहाने लहान आहे आणि हा नंबर बाराव्यापेक्षा पाचने मोठा आहे, बाराव्यापेक्षा पाचने जर हा मोठा असेल तर हा काय असणार आहे? पाचने लहान असणार आहे. लक्षात आलं? हा काय असणार आहे? पाचने लहान. मग आता तुम्ही म्हणू शकता का हा नंबर ह्या नंबरपेक्षा पाचने काय, म्हणजे हा नंबर पाच म्हणजे थोडक्यात हा नंबर पाचने याच्यापेक्षा मोठा आहे, कारण त्याच्यातून पाच काय केले तुम्ही? मायनस केले. अंडरस्टँड? समजलंय? मग आता हे नंबर फक्त उचला आणि इथं ठेवा, म्हणजे इथं काय ठेवणार मी आता? X plus x plus ten, okay, आणि plus x minus five. Okay, हा आला माझा दहावा नंबर, हा आला माझा अकरावा, हा आला माझा बारावा, डिवाइड बाय किती आहे? ट्वेल्व. ओके, मग आता इथं काय होणार आहे? Forty eight eight into twelve is equal to इथं किती आले? पाचा पाचा पंचवीस आणि दोन, पाच चौक वीस आणि दोन दोनशे पंचवीस, प्लस चार दोन आठ, पाच चौक वीस, इथं किती आले? Three x plus ten, sorry plus five, plus five का plus ten minus five. Okay, ठीक आहे. म्हणजे आता जर इथं मी मल्टिप्लिकेशन केलं, बारा आठी शहाण्णव, नाईन, बारा चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि हे किती आले? सत्तावन्न. ओके, ठीक आहे, is equal to आता यांची ॲडिशन जर मी करत असेल इथं, इथं किती आहे पहा आता, पाच आणि आठ तेरा, तेरा आणि पाच अठरा, एक हाचा आला एक दोन, इथं किती आले तीन, त्यानंतर दोन दोन किती आले चार. ओके, प्लस किती आहे थ्री एक्स. आता हा जो नंबर आहे हा इकडे येऊन मायनस होईल, म्हणजे किती आले पाचशे शहात्तर मायनस चारशे अडतीस is equal to किती आहे थ्री एक्स. ओके, आता यांचं जे सबट्रॅक्शन आहे हे किती आहे पाचशे शहात्तर चारशे अडतीस किती होतील one one forty eight ओके, ठीक आहे. तर या ठिकाणी त्यांचं सबट्रॅक्शन जर पाहिलं तर वन थर्टी एट आहे, is equal to किती आहे? Three x. मला एक्सची व्हॅल्यू काढायची, तीनला जर मी इकडे पाठवलं तर काय होईल? One thirty eight divide by three is equal to काय? एक्स. तीन चौक बारा, एक उरला, तीन सक अठरा is equal to x. म्हणजे एक्स जी व्हॅल्यू आहे तर ती किती आहे? फोर्टी सिक्स आहे. आता आपल्याला व्हॅल्यू ॲव्हरेज कोणाचं काढायचं आहे? इलेव्हन्थ आणि ट्वेल्थ टर्म. आता इलेव्हन जर पाहिलं तर त्याच्यामध्ये काय करायचं आहे? इलेव्हन टर्म ह्या नंबरमध्ये काय इलेव्हन टर्म, तर ती काय सांगते मला? फिफ्टी सिक्स, दहा ॲड केले आणि त्यातनं जर मी पाच मायनस केले तर इथं किती येणार आहे? फोर्टी वन. आलं लक्षात? ओके, म्हणजे मला काय करायचं आहे? ह्या दोघांचा ॲव्हरेज काढायचा आहे. Fifty six plus forty one, addition किती केली? इथं किती आले? सेवन. सॉरी, डिवाइडला मला किती टाकायचं आहे? टू टाकायचं आहे. ओके, मी ॲव्हरेज काढतोय. त्यानंतर इथं वन प्लस सिक्स सेवन आले. इथं किती आले? Ninety seven divide by two. इथं किती आले? बेचोक आठ, एक उरला, बेआठी सोळा, एक उरला परत, आणि बेपंचे दहा, फोर्टी एट पॉईंट फाईव्ह. म्हणजे ऑप्शन किती आहे? चार. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न काय करायचा होता या ठिकाणी सॉल्व्ह करायचा होता. आता त्यानंतर जर पाहिलं तर average of square of first forty five number, मग अशीच आपण पाहिलं होतं कोणता फॉर्म्युला होता? Average is equal to n plus one upon काय two n plus one divide by काय होता? सिक्स. आणि एनची व्हॅल्यू किती आहे? Forty five. या फॉर्म्युल्यामध्ये तुम्ही व्हॅल्यू पुट करा, तुम्हाला हे उत्तर काय भेटणार आहे? मिळून जाणार आहे. त्यानंतर जर पाहिलं तुम्ही तर find the average average prime number lying between fifty to fifty six. आता प्राईम नंबर म्हणजे कोणते नंबर? ज्या नंबरला कोणत्याही संख्येने भाग जात नाही, स्वतःनीच भाग जातो, डिवाइड होऊ शकते, त्याला काय म्हणतो आपण? Prime number. आता हे प्राईम नंबर आपल्याला शोधायचे कुठून? त्यांनी सांगितले ॲव्हरेज काढा कुठून? पन्नास ते शहात्तर, सेव्हन्टी सिक्स. तर त्यानंतर येणार सांगा पहिला कोणता आहे? पहिला प्राईम नंबर पन्नास नंतर येणार आहे फिफ्टी वन नाही, फिफ्टी टू नाही, कोणता येणार आहे? फिफ्टी थ्री प्लस त्यानंतर कोण आहे? त्यानंतर फिफ्टी सेवन, त्यानंतर कोण आहे? सिक्स्टी वन, त्यानंतर कोण आहे? सिक्स्टी सेवन, त्यानंतर कोण आहे? सेव्हन्टी वन, त्यानंतर कोण आहे? Seventy three. Okay, या सगळ्यांची काय करायची मला ॲडिशन, प्राईम नंबर पाठ पाहिजे. किती नंबर आहेत? सहा. म्हणजे काय करणार आहे? एक दोन तीन चार पाच आणि सहा, या सगळ्यांची मला काय करायची ॲडिशन आणि डिवाइड बाय सिक्स, एवढे प्राईम नंबर आहेत. ओके, त्या जणांची काय करा ॲडिशन करून त्याला सिक्सनी काय करा डिवाइड करा, तुम्हाला उत्तर भेटून जाईल. त्यानंतर आलो आपण next. In a eight class the consistency ten thirty student, the mathematics test was taken, ten student had average ninety. म्हणजे दहा विद्यार्थ्यांचा ॲव्हरेज किती आहे? नाईन्टी. म्हणजे दहा विद्यार्थ्यांचे मार्क टोटल किती आले? Nine hundred. The other student had average seventy five. उरले किती? तीस आहेत, तीस पैकी दहा गेले, राहिले किती? वीस. त्यांचा ॲव्हरेज किती आला? सेव्हन्टी फाय. म्हणजे इथं किती आले? सेव्हन्टी फाय, म्हणजे किती आले? दीडशे. ओके, आणि एक्स्ट्रा शून्य. What the total average whole class? Okay, total average काय होणार आहे? Average is equal to total marks, म्हणजे ही किती येणार इथं? Nine hundred plus One thousand five hundred divide by किती आहे? थर्टी. तीस विद्यार्थ्यांचे मार्क, कारण हे दहा विद्यार्थ्यांचे मार्क, हे वीस विद्यार्थ्यांचे मार्क. ॲव्हरेजला काय करतो आपण? नंबर ऑफ स्टुडंटनी काय करतो? मल्टिप्लाय करतो. ह्या ॲडिशनला फक्त थर्टीन डिवाइड करा, तुम्हाला ॲव्हरेज काय होईल? भेटून जाईल. ओके, अर्धवट क्वेश्चन सॉल्व्ह केलाय मी, कारण उत्तर तुम्हाला सहज काढता येणार आहे. त्यानंतर nine, a group of thirty student appear test, average of twelve student, बारा जणांचा ॲव्हरेज जो आहे तो सिक्स्टी टू आहे. अँड that rest जेवढे काय राहिले, तीस पैकी जेवढे राहिले त्याच्यावर किती आहे त्यांचा ॲव्हरेज किती? Seventy six. मला वाटतं हा क्वेश्चन तुम्ही होमवर्क म्हणून घ्या, कारण सेम हाच क्वेश्चन आपण याआधी काय केलेला आहे? सॉल्व्ह केलेला आहे. त्यानंतर आलो आपण नेक्स्ट क्वेश्चन, परत same question, thirty student, sixty two, twelve, seventy two. म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर हे क्वेश्चन सारखे सारखे तुम्हाला आलेले दिसतील. जर असा प्रश्न सारखा सारखा येतोय तर त्या प्रश्नाची काय करा? प्रॅक्टिस करा, कारण असे येणारे प्रश्न सारखे सारखे विचारले जातातच. ओके, ठीक आहे. तर हा सुद्धा क्वेश्चन तुमचा काय आहे? होमवर्क आहे. ओके, सॉल्व्ह करायचा आहे. सोपा क्वेश्चन आहे, कारण असा क्वेश्चन आपण घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुमचा हा टॉपिक संपलेला आहे. अतिशय छोटासा सो टॉपिक होता पण सोपा आहे. फक्त याचे फॉर्म्युले तुम्ही लर्न करा, तुम्हाला शंभर टक्के चांगले मार्क पडतील. Okay, all the best, bye bye, चांगला अभ्यास करा.